झोप मै उठी येल मी गाडी भरानी यार, गाडी भरानी घेत झोप मै उठी उमदार रातना बाळ करा.
नमस्कार मंडळी, आज आपण आलो लो आलो लो आलो लो आज आपण आलेलो आहोत मार्केटमध्ये. आपलं मस्त मार्केट काम सुरू झालेलं आहे. सुरू म्हणजे टांगे टांगे सुरू झाले ते, आता कंटिन्यू नाही येते, येतो कधी मधी. तर तुम्ही पाहू शकता आपण इथं गाडी भरायला आलेलो आहोत. एक आहे का दोन आहे ते काय माहिती नाही, तुम्हाला दाखवतो आजचा व्लॉग. तर व्लॉग आवडल्यास लाईक करा, comment करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करून घ्या. भरतो आता गाडी, आधी शिवतो आणि गोणी. आणि फायनली आपले रवींद्र कीबोर्डिस्ट भेटले आहेत. हे पा कुठे चाललेत काय माहिती डांगे डांगे.
ठिकाणी वाट लावलं.
जिया मैं न जिया हूँ न जिया मैं बेगम.
किती 160 गुण टाका.
कोण तिकडं आहे करी रे तर.
इकडे काढून लगेच.
तर फायनली मंडळी आपली BMW आलेली आहे. तुम्ही पाहू शकता आपल्याला ही BMW भरायची आहे.
त्या BMW मध्ये हे भरायचं आहे आपल्याला. हे ॲपलच्या गोणी भरलेल्या आहेत ना, सफरचंदच्या गोणी आहेत मित्रांनो. या सफरचंदच्या गोणी भरायच्या आहेत आपल्याला या गाडीमध्ये. या बा, इकडे चिकूच्या भरलेल्या आहेत, या सफरचंदच्या गोणी आहेत. इकडं माणसं सफरचंद भरताय, ते आपल्याला या गाडीमध्ये भरायचे आहेत. तर दाखवतो तुम्हाला या गाडीत सफरचंद भरताना. हे पा एक्सपोर्टचे मालक.
शेट बोल शेट.
तर भाऊ स्व बराच दिवस नंतर गाडी भरा नेल साहेब, उचलात का नाही गोणी ती नाही सांगता येत भाऊ. ये है हमारा हथियार, ये है इसका हथियार.
हमारा ये नहीं है, हमारा है.
हाँ, अब ये पानी मार के इसको भरने जाना है. ये इतना बड़ा मटेरियल भरना है, सफरचंद क्या गोनी डालना है उसमें. भरत कनी कुथी, कारण की भो जत्रा येल आमनी गावनी पाळानी जत्रा येल, ती जत्राला काय पैसा नाही सत आम पण जी काम होना ती काम करी रही ना जत्रासाठी करानीच, पण आता जत्राच करानीच. ट्रायपॉडच पाहिजे होता. तर तुम्ही पाहू शकता आपले महेंद्रसिंग धोनी 4-5 बॉलांच्या गोणी घेऊन गेलाय तो तिकडं. हा उचली द्या त्या अर्थ, पण मला काय घेऊशी वाटी नाही. हो बेकार उचली दे पर हो.
मन काय ते सांग.
काय सांगू मी आता? हा हे असे हाल आहेत भाऊ.
काय नाही, आज ना दिवस आलं आणि ते बी 5 टनच आहे का जाणार हाल. मालेगावकर अहो इंस्टा लवर्स.
इन्स्टालवर्स इकडना
हा. अहो अहो गावठी लवर.
गावठी लवर. तर फायनली मंडळी आपल्या सफरचंद की गाडी इतनी भरे भरे जाईल एवढी एवढी एवढ्या सफरचंद गोण्या आहेत. आपला ड्रायव्हर भाऊ कोणता गावले की जाणार आहे भाऊ? कोणता गावले जाणार आहे? किधर जाना है, जाना है तुमको? UP. आपला ड्रायव्हर भाऊ युपीले जाणार आहे सफरचंद गोणी भरी. तर त्या ड्रायव्हर भाऊले पण त्या सफरचंद आवडी राहणार वाटतं. कितने दिन में जाएगा इधर से? 2 दिवस मग, 2 दिवस मग पोचणार आहे तो भाऊ आपला. या भाऊ ते कामलेला आयलचे, त्या 2-3 भाऊ मजार शेत ना त्या कामलेला आयलेत. बाकी ना भरणार त्या तुम्ही पाहू शकता तिकडे जेवण कराय नाही, तिकडे खाणं कमी पण बोलणं जास्त आहे त्यासनं.
तर मग एवढी गाडी भरू आपण आणि डागे डागे निघू दुसरा मार्केटकडे. तिकडे भरणं शिका नाही दाखवतच तुमले. तर आपला व्लॉग मग कंटिन्यू राहा. आपल्या व्लॉग आवडणार तर आपला चॅनल सबस्क्राईब करी घ्या. ROYALRANBO आपला यूट्यूब चॅनल नाव आहे, त्या चॅनल सबस्क्राईब करी घ्या. तेवढा दोन पाच पैसा येत ही तर जळशा नका हो.
घे ना आता उतर ना खा.
हा.
किती ते राहणार
आणि आपला भाऊ इकडे गोणी वाई वाई दमी जायले, तो बसेल इकडे. इतका वावस ना तो, इतका वावस ना, अरे माले वाव आले तो डायरेक्ट माले उठू देत नाही आहे बा. मी जर कामले वनू तर अशी खुर्ची घे ना पडत भाऊ, माले माले काम करू देत नाही अहो भाऊ. एवढा म्हणा खयाल ठेवस भाऊ, बेकार बेकार जीव लावस तो माले.
अरे
त्या वैताकी जायले मी तेनावाला इतका तो काही पाहून चार पाहिजे.
नाही नाही, एवढं डांगे डांगे खाली कर घ्या.
सफरचंद भर नाहीत का? तर भाऊ सो आपण ले सफरचंद दुसरा कंटेनर मा खाली करा नाहीत.
गोलटी इकडे इकडे इकडून ये ना, एक जण पकडाने.
हा ए वा, अशा गोणी खाली कर ना ते आपल्याला का नाही भाऊ 12-13 गोणी कमी पडेल. या जेट मा कमी पड राही ना आपले. प्रायव्हेट जेट आहे आपला, नाव भाऊ पायलट आहे आपला जेटना. जेटना पायलट आहे भाऊ तो. कनी या भावना मिळता युपी जाणार आहे तो. अहो भाऊ युपीला जाणार आहे ना, तर त्यांना मिळता बी जाणार आहे. तर मग भाऊ तुमले युपी मा ना आपला भाग मा काय फरक वाटी राहणार आहे?
आमने इकडे चांगलं, तुमच्याकडे लय बोगस वातावरण राहत.
बोगस. अरे माले बी घिसाला भाऊ कधी मधी युपीले, तुमनं युपी काही पाव द्या ना.
हेल्मेट, ड्रायव्हिंग लायसन्स, मृत्यूना प्रमाणपत्र तुनवाला लागे स्वतः ना.
हा. मूर्तू भाऊ तर डायरेक्ट बेवाड राही ना, मृत्यूना प्रमाणपत्र मागतोस त्या ट्रॅफिक पोलीस म्हणे.
त्याला युपी माझा आणचे म्हणतो ना, मृत्यूना प्रमाणपत्र घेऊन त्याला युपी मागे जा.
भाऊ डायरेक्ट घाबराट राही ना भाऊ, जावा का नाही. सो गाइस,
साईडले गोद नाही बसणार ना मग.
ये वाराई को एक आदमी हमने चढ़ा दिया है ऊपर.
येऊ द्या पटपट.
ये लॉन्ग टरका तुम देख सकते हो, ये बड़ा बड़ा टरका है, आ रेला इधर खड़ा है ये टरका. इस टरके में ये वाराई को एक जन हमने ऊपर भेजा है.
इथला कोणी काय नाही बाबा, आता काय करणार?
ये इतने बड़े बड़े गोनी है ना, ये उनको उठाता है, तकलीफ होती है इनको. ये बड़े बड़े गोनी है ना, ये वो थोड़े वाराई करने को थोड़ा कष्ट होता है, इसलिए वो हमने पहलवान भेजा है ऊपर. ये टरके में हमने अब ये चीकू क्या बोरे भरने, चीकू के बोरे भरने लगे हम. ये भर के अमेरिका में भेजना है ये हमारा चीकू. ये देखो, तो मेरा भाई शॉप कर रहा है इधर, कितने का गोने भरा है वही शॉप लाव रहा है मेरा भाई.
हॅलो.
जाऊ लागणार तो.
ये चीकू का गोनी भर रहा है हम, चीकू का गोनी.
वही वही वही.
ये चीकू खा खा के इतना सुधर गया है. ये चीकू का बोरिया है इधर. अर्धी भी नाही भरायला शे भाऊ अजून गाडी, थोडीच भरायला शे फक्त, एकदम थोडी भरायला शे, अजून बरीच भरान बाकी शे आमली गाडी. लंबा होय राहनो तने दादा हो. तुमले मी स्क्रीनशॉट द काढस मजार, तो स्क्रीनशॉट पा हाव साईडले जो स्क्रीनशॉट दिशी राहना ना, सबस्क्राईब करेल कमी शेत आणि पाहणारा जास्त शेत, लाजा वाटू द्या रे थोडासा, सबस्क्राईब करी घ्या, करा पटकशी, फुकट नका पाहू राहणार. तर फायनली मंडळी गाडी एकदम थोडी बाकी आहे मंडळी. आता माल काय अजून रेडी नाही आहे, माल तयार झाल्यावर जाऊ भरायला, तोपर्यंत थोडं फिरून घेऊ. आपल्या BMW Mercedes इकडे उभे आहेत. हे मार्केट आहे आपला पुण्याचं, आपण आलेलो आहोत आज पुण्या मार्केटला हे काम करायला ना. मेरा भाई, ये मेरा भाई का तंगड़ा है ना, यहाँ पे चपटने वाला था वो, वहाँ पे इसके पास इसका तंगड़ा, ये वाला तंगड़ा जाने वाला था मेरा भाई का.
आजारी काढ लिया.
हाँ, ये मेरा भाई बच गया है आज, नहीं तो इसका तंगड़ा जाने वाला था डायरेक्ट.
8 लाख गया, 8 लाख गया, 8 लाख.
मेरे भाई ने इतनी बड़ी गाड़ी भर डाली है ना चीकू की.
वो अभी माल देखने.
मेरा भाई, मेरा भाई लाश के पड़ गया मेरा भाई. <laughs> दगा चणका पुरणार. तर फायनली मित्रांनो आपलं काम संपलेलं आहे. आता आपण पेट्रोल पाणी टाकायला जाणार आहोत. आपला व्लॉग संपलेला आहे अबुण्यामध्ये आणि आपले फॅमिली मेंबर चालले तिकडं कडर. तर मग आपला व्लॉग संपलेला आहे. लाईक मारा, comment करा आणि सबस्क्राईब करून घ्या लगेच झोपाने आधी.